लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी जग मारतय बॉलिवूड, म्युझिक हाय.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ज्याचं नाव आहे walagkar vlogs आणि मी आहे मराठी यूट्यूबर तुमचा लाडका सुदर्शन. आणि आज आपण जाणार आहोत देगलूरला एकदम मराठी लुकमध्ये, धोतर आणि शर्ट टोपी वगैरे सगळं ओके आहे. आणि संघ राहणार रॉयल एनफील्ड संघ आपल्या. आणि आपण फक्त रिॲक्शन शूट करणार लोकांचे. आणि गावाकडला मुलगा धोतर आणि शर्ट घालून गेल्याबद्दल कसे रिॲक्शन भेटतात ते आपण तुम्हाला दाखवू. आणि स्टार्ट करूया व्हिडिओला.
लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी जग मारतय बॉलिवूड, म्युझिक हाय जोरात, नाचतो या तोऱ्यात वावर पावर बंगला हाय गाडी बी दिलदार बॉडी बी मिशन दाढी गावरान मुंडे गावरान मुंडे.
देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे, गावरान मुंडे. अन देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे, गावरान मुंडे.
मातीत राहन रांगड बोलन, रुबाबी चालन, कुंकार बगन, बिंदास नडन, तिकाट वडन, लाडात ना यायचं निघायचं कडन. दोन जोडी बैल आहेत, पाच सहा म्हशी बी आहेत, नशिबी.
निघायचं कडन. दोन जोडी बैल आहेत, पाच सहा म्हशी बी आहेत, नशिबी गावरा.
मित्रांनो, फायनली आपण मार्केटमध्ये आलो आहोत. हे बघा, मार्केट इथं आहे आणि आता मशनाला कपडे घ्यायला जायचं. आपलं गेट तर तुम्हाला माहितीच आहे कसलं आहे बघा, खालून वरून पुरा एकदम जबरदस्त गेटअप. आणि चला आता तुम्ही आता मार्केटमध्ये आपण फिरूया आणि रिॲक्शन कॅप्चर करूया आता सगळ्याच आपल्या. बघू शकता तुम्ही रिॲक्शन कसे भेटतात आपल्याला, एकदम गावरान पद्धतीमध्ये गेटअप पुरा चेंज आपलं. आज आपण बाजारमध्ये आलो होतो आपण आणि दुकान आहे वर, शॉपिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही निघालो सगळे घरला, आपलं म्हणजे मार्केटमध्ये फिरायला. तुम्ही एकदम जबरदस्त व्ह्यूज येतो तिथं.
हिरो शेतकरी जग मारतय बॉलिवूड म्युझिक हाय जोरात, नाचतो या तोऱ्यात, वावर पावर फेक आहे. बंगला हाय, गाडी बी पिळदार बॉडी बी.
तर मित्रांनो, आता शूटिंग वगैरे सगळं झालेले आहे, व्हिडिओ वगैरे सगळं ओके केलेले आहेत आणि आम्ही आज आता निघालो गावाकडं आता, कारण आता व्हिडिओ तर बनवणं सगळं झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला, कसा आवडला काय नाही, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि व्हिडिओ कसा झाला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी जग मारतय बॉलिवूड, म्युझिक हाय जोरात नाचतो या जोऱ्यात, वावर पावर ब्रेक नाही.
एक केलेला आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि एकदम गावठी लुकमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, प्लीज शेअर करा.
बंगला हाय गाडी बी बिळदार बॉडी बी, मिशन दाढी गावरान मुंडे, गावरान मुंडे.
देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे.